हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी PRANALI KORLEKAR तुमचं स्वागत करते तुळजापूरमधून, है ना ताई? आम्ही आता आणि आजचा तिसरा दिवस आहे आणि आत्ता आम्ही आहोत तुळजापूरला आणि आता वाजलेले आहेत 11 आणि आम्ही इथून आता नाश्ता करायला चाललो आहे. नाश्ता करून झाला की मग आम्ही चाललो आहे पंढरपूरला. या इथे आम्ही थांबलो आहे आणि आता आम्ही नाश्त्याला चाललो आहे. इथले जे भटजी आहेत त्यांच्या थ्रूच आम्ही इथे आलो आणि त्यांच्याच घरी आम्ही स्टे केला होता. त्यांचं लॉजसुद्धा आहे आणि घरगुती सगळ्या गोष्टीसुद्धा ते अवेलेबल करून देतात. दीपक चौक. ताईने काय मागवलं? ताई मिसळपाव.
मिसळपाव.
ताईने मिसळपाव मागितलाय आणि बाबू पोहे खातोय. बाबू खातोय का मम्मा खाते?
सगळ्यांचे.
मस्त आहे. कसं आहे? बरं आहे. मस्त आहे का बरं आहे?
बरं आहे.
बरं आहे.
बाबूला विचारा.
बाबू खेळण्यामध्ये मी दंग झालेला आहे अगदी. ग्लास लावतोय तो.
काय?
डोसा श्रेयाने मागवलेला डोसा आलाय. चला, आपला ओनियन उत्तप्पा पण आलाय. चटणी, सांबार, काही मिसळ पाव. झाली का तयारी? चला नील, तयार झाली? चला आता निघूया. हा रूम होता आमचा, आम्हाला मिळालेला रूम. सोय चांगली आहे इथे आणि एकदम स्वस्त दरात आहे ना श्रेया? मस्त, म्हणजे बाहेर आपण 2000 3000 घालवण्यापेक्षा हे चांगलं होतं.
बाहेर पण खूप छान आहे.
हां, 2-3 हजार रुपये घालवण्यापेक्षा हे चांगलं आहे. आणि बाहेर पण आहे ना, जागा पण भरपूर आहे यांची. इकडे लॉज पण आहे ह्यांचं. हा जो साईड आहे पूर्ण लॉजचा आहे, पूर्ण रूम आहे. इकडे पण रूम आहे, वरती आहे. आणि इथे बाहेर बसण्यासाठी वगैरे पण जागा आहे. लहान मुलं असतील तर खेळायला सुद्धा जागा आहे त्यांना. चांगलं आहे. आमच्या यशने मजा केली इथे, गाडी खूप चालवली यशने, है ना यश? मजा आली ना यश?
हे अशा गाद्या टाकून दिल्या होत्या आम्हाला आणि आम्ही 2 रूम घेतले होते. ॲक्च्युली इथे 6 जण आम्ही इथे 6 जण आम्ही झालो असतो आणि अजूनसुद्धा गादी देणार होते टाकून, पण त्यांनी 2 रूम दिले आम्हाला. आणि इथे एक रूम होता आणि हा जो बाजूचा रूम आहे या साईडला तो सुद्धा रूम आम्हाला मिळाला. आणि आरामात मस्त. आणि आता आमची इथे सगळी पॅकिंग झालेली आहे, आम्ही आता निघतोय. आणि आरामात मस्तपैकी आम्ही झोपलो, शांत झोपलो आणि सकाळी थोडं उशिराच उठलो. उशिरा उठून नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही निघालो. आत्ता जाणार आम्ही पंढरपूरला. चला सगळे कपडे नाही आले, सगळे निघालोय आणि यश आणि मी सगळ्यात आधी. इथे खूप सारे रूम पण आहे त्यांचे आणि त्यांचे कपडे सगळे सुकत घातलेले आहेत. चला आता आपण चाललो घरी. हा काय, चला वहिनी, thank you, तुम्ही खूप हेल्प केली आम्हाला आणि सोयीसुद्धा खरंच खूप चांगली होती. मी म्हणजे व्हिडिओच्या मार्फत तर सगळ्यांनाच सांगेन की आणि कॉन्टॅक्ट नंबर तर देईनच, कॉन्टॅक्ट करतील तुम्हाला, तुम्ही त्यांना पण सहकार्य कराल, चांगलंच माहिती आहे. कारण मी चार किती होती, 4 वर्ष, 4-5 वर्षाची होती असेल.
20 ते 25 वर्ष झालं आम्ही.
हां
म्हणजे प्रसाद तर कंटिन्यू येतोच आहे, पण आई बाबा आमचे खूप वर्ष झाले.
हां, हा एवढा होता, लहान होता तेव्हापासून येतोय.
मी पण आलेली आहे तेव्हा एवढं वरती नव्हतं.
आता त्याचा मुलगा येतोय म्हटल्यावरती है ना.
त्यानंतर आई बाबा गेल्यानंतर 4-5 वर्ष जरा गॅप झाला होता, पण प्रसाद आम्हाला दरवर्षी येते.
हो,
कधी पण या, तुमचंच घर आहे, अर्ध्या रात्री या.
प्रसाद दरवर्षी
सगळं केली तुम्ही आणि सोय चांगली आहे, खरंच चांगली आहे सोय. कारण बाहेर आणि कसं आहे लॉज वगैरे ह्याच्यावरती थांबणं, बाहेर हॉटेलमध्ये 3-4 हजार रुपये खर्च करणं, इथे म्हणजे व्यवस्थित रूम पण चांगले आहे, सोय चांगली आहे आणि कमी पेमेंटमध्ये.
एवढंच की आपल्याकडे बेड नाही, बेड नाही तर
नाही, पण
नाही पण गाद्या आहेत.
बेडची सोय करायची अजून बेडचं, आणि आपलं लॉज पण व्हायले
बेडपेक्षा
हो हो,
आपलं स्वतःच कमी दरात.
त्या गाद्या घातलेल्या बरं.
स्वतःचं लॉज खरंच खूप खूप चांगलं होतं.
Thank you.
Thank you, thank you आई.
हो, thank you.
चला ओके, चल बाय.
सांभाळा हा. सामान बघून घेतलं का सगळं?
होय होय घेतलं. चला thank you.
Thank you.
चला बाय. चला आता आपण चाललो घरी. आता घरी नाही चाललोय आपण, कुठे चाललो बाबू? आपण चाललोय पंढरपूर विठुरायांना भेटायला है ना, स्वामी समर्थांना भेटलो, आता तुळजाभवानी मातेला भेटलो, आता चाललोय विठू माऊलीला भेटायला.
काय रात्री झोपलेला हा? रात्री झोपलेला हा?
इथे होतो आपण आणि त्यांचा बाजूला लॉज पण होतंय, नवीन आहे. आणि इथून आता आणि इथून तुळजापूर जे मंदिर आहे, मंदिर सुद्धा जवळ आहे. इथून एक 5-10 मिनिटावरती, 10 मिनिटं पण नाही लागत, चालत 5 मिनिटं, कारण हा समोरचा रोड गेलाय, सरळ गेला आणि राईट साईडला वळलं की तुळजापूरचं मंदिर आलं. एक कुठले मंदिर. आणि इथे आपण चाललोय जे मेन स्टँड आहे, जिथे गाड्या वगैरे थांबतात आणि आपण काल आल्यानंतर जिथे उतरलो तिथे चाललोय. आणि तिथे आपली कालची गाडी येते आणि ती आपल्याला घेऊन जाणार आहे पंढरपूरला. आपली सगळी मंडळी चालली आहेत. कालची गाडी वेगळी होती ना?
ओमनी होती का? त्याचे मामाच मुलगा.
भाऊ होते का तुमचे?
नाही, मामा.
मामाच्या.
आता घरी जाऊन मग.
चला, तुळजापूरवरून आता निघालोय आणि चाललोय आता कुठे?
pandharpur.
मग काय बोलणार? vittal vittal जय हरी vittal.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
भरपूर गर्दी आहे, लाईन मोठी आहे. तर ब्रिजवरती लाईन गेलेली आहे आणि जर आतमध्ये गेलो तर 10 वाजल्याशिवाय तरी बाहेर पडणार नाही. त्याच्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेऊ आणि तसंच निघू, कारण आपली 10:30ची train आहे सोलापूरवरून. तर मग आपल्याला त्याच्या आधी पोचायचंय, जेवण वगैरे करून ट्रेनमध्ये चढायचंय, नाहीतर मग जेवणाचे वांदे होतील, कारण रात्रीच्या टायमाला आपल्याला काय जेवायला मिळणार नाही. आधी पेटपूजा कशा.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभ ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
हे सोमेश्वर मंदिर, मंदिराचे जीर्णोद्धार चालू आहे. चला चला पटापट चला, खडे टोकतात की काय?
दिलेल्या दानातून मोफत अन्नदान केलं जातं मावशी.
बाबा. चलो, स्टेशन आ गया.
फायनली आम्ही स्टेशनला पोचलोय. हे एक चांगलं काम केलंय ना, कुठे काय आहे ते सगळं आपल्याला समजेल ना. तशी इकडे कोणती तरी train लागली आहे. मामा कुठे गेला? ते बघ तिकडे, ते बघ. ए ए ए ए ए ए.
यश आहे की?
train लागलेली आहे आणि आम्ही आमच्या सीटवरती बसलेलो आहोत. मस्तपैकी इथे जेवणसुद्धा आणलेलं आहे आणि आम्हाला बाहेर काय जेवता आलं नाही तर मग इथे पार्सल घेऊन आलो आहे. आणि हे आमचे सीट आहेत 44, 45, 46, 47, 48 आणि 49. इथे सर्व झोपलेले आहेत. वरती इथे नील झोपला आहे आणि इथे तुषार आहे. सगळे झोपलेले आहेत, गाढ झालेले आहेत एकदम. आता आपण भेटू उद्या सकाळी. चलो अभी घर.
टाटा. बाय नील. चला, आता आपण तिथे तिकीट काढूया आणि मग जाऊ. 56ची लागली आहे, 8ची train आता लागेल इकडे.